मूर्तीवर वर्षातनं दोनदा दोनदा सूर्यकिरण पडतं. ते कुठून पडतं?
त्याला विचारा तुम्ही, महाप्रसादाचा मोफत कुपन कुठे भेटते तो सांगेल.
हत्यार आणि परत अजून म्हणजे खूप काही आहे बघण्यासारखं, तुम्ही जाऊ शकता, बघू शकता. काही तिकीट किती रुपये?
40 रुपये तिकीट.
शुभ सकाळ मित्रांनो. सकाळी सकाळी आम्ही वाजलेले आहेत 7 आणि Kolhapur ला उतरलोय सगळेजण. आता आमची गाडी येईल, कारण झोपेतले तोंड आहेत म्हणून मी जास्त काही दाखवत नाही. आता गाडी येईल, डायरेक्ट गाडीत बसून हॉटेलवर आली. आता आपण सामान काढू, आपल्या लॉजवर सोडले. चला हे बघा, आपल्या तर 2 दिवस बस आहे महालक्ष्मी. चला सामान काढा पटापट. तिकडून निघतानाच गाडी पण बुक केली होती आणि लॉज पण बुक केला होता. <laughs> लॉजवर आलं. काय काय हा बोल दर दर बोल बोल हा बोल काय. अरे तोंड बिंड धुवून या खाली. चला सगळ्या बायकांना रुमा आणि आम्हाला एवढा मोठा हॉल. डायरेक्ट नाही हिसाबी केलेली आहे आमच्या. अशा प्रकारे सगळे फ्रेश झालेले आहेत, मी पण झालोय. आता नाश्ता करायला सगळे खाली गेलेत. चला आपण पण जाऊ आणि नाश्ता करू. नाश्ता झाला. कसा होता आई नाश्ता? आईला कॅमेऱ्याची एलर्जी. आई डायरेक्ट पळते कॅमेऱ्यावर. हे बघा, हे बघा, हे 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 यांना माहिती आहे काय बोलतात. बाकीच्यांचा नाश्ता चाललाय. आता थोडं बसून कुठे मंदिरात, कुठल्या मंदिरात रे? महालक्ष्मी मंदिरात. मग नंतर
Jotiba.
चला, आज दिवसभर फिरू. चला, नव्हतं माहित.
काय करशील आता?
बोल आता, बोल.
काय करणार आहेस? काय नाही, काय नाही. काय करू शकतेस?
बोलून चुकलीस ना शेवटी.
तू माझ्या पक्षात आहे.
पक्षात आहे, कुठल्याही पक्ष तुझं?
हा, हे ओढणी ओढणी.
आम्ही तुम्हाला पोच नाही करत पण.
कान खायचे कामं चालवले, नंतर भेटू आपण. चाललो दर्शनाला. Let's go. चलत राहा, चलत राहा, चलत राहा.
Hi guys, I am Kolhapuri आईंग. You chappal ling? No, I am ling.
I am लिंग. कुठली चप्पल लिंग?
Kolhapuri ling.
Kolhapuri लिंग. कोणी घेते ना?
हा.
कोल्हापुरी लिंग, कोल्हापुरी चप्पल.
You पाहिजिंग?
You पाहिजे?
No.
No, I am लिंग.
Okay, I am laying.
ठीक आहे, भेटतो. कुठे घेतली दर्शनाला. चला, मध्ये फुल गर्दी आहे, फुल फुल गर्दी आहे, फुल फुल. आम्हाला वाटलं गर्दी नसेल, सकाळी सकाळी आलोय, लयच गर्दी आहे. चला दर्शन करू. प्रकारे 1.5-2 तासांनी दर्शन झालं मस्त. मंदिर बघा, फुल गर्दीच गर्दी आहे.
अशी तिकडे एकदम कोपऱ्यात आहे. त्या मूर्तीवर वर्षातनं दोनदा दोनदा सूर्यकिरण पडतं. ते कुठून पडतं? ते इथून असं सरळ या ह्याच्यातनं इथून सरळ येतं. ते वर्षातनं दोनदा पडतं असं. म्हणून तिकडे जे तिकडे आहेत ना, आपण जे लॉज घेतले ते तिकडे तिकडे बिल्डिंग बांधून देत नाही.
आणि ते मग अडतंय ना किरण.
का तुम्हाला कशाला
कुपन बघा, आपल्याला जेवणाचे फ्री कुपन भेटलेले आहेत. आपले पब्लिकने आणलेले आहेत उचलून. कुठून आणले तू जरा आयडिया दे.
थांब, चला साईडला चला इकडे. ते आपण दरवाज्यातनं आत येतो ना, तिथे एक सिक्युरिटी गार्ड बसतो, त्याला विचारा तुम्ही महाप्रसादाचा मोफत कुपन कुठे भेटते, तो सांगेल.
बस आता कुपन घेतले ना आम्ही, आता आम्ही चाललो फुकट तिथं प्रकट व्हायला.
बस एवढीच माहिती.
चला आता जेवण घेऊ.
फुकटचं खायला महाप्रसादाचा आनंद घ्यावा.
तेच फुकट तिथं प्रकट महाप्रसाद आहे म्हणून चाललोय, असं काय फुकट तिथं प्रकट नाही.
भरपूर जणांना माहित नाही, माहिती करून दिलेलं आहे.
हा चला आता आम्ही जेवण घेतो. दर्शन मस्त प्रसाद पण खाल्ला आम्ही. आता आम्ही निघालो पुढे, कुठं Jotiba ला निघालो. आता आपण कंटिन्यू करू हा Vlog, बघत राहा तुम्ही. मी बघा बसमध्ये बसलोय, सगळे आपली अशी माणसं सगळे बसलेले आहेत. आता पहिला स्टॉप कुठे घेतो बघू आपण. चला दाखवतो.
गेल्या वर्षी आलेलो ना.
हे बघा फुल इंस्टाग्राम, फुल इंस्टाग्राम.
फॉलो.
किती यार किती, बस करा ना. ते दोन बघा इंस्टाग्रामला लागले, सुधारणार ना ते लोक. चला आपण आता देवदर्शनाला देवदर्शन करू.
माझ्या अगोदर येऊन गेले ना, मी नंतर आलेलो.
एका लोकेशनला आलोय आणि ही बोलते की ही सगळी माहिती देणार आहे. तर मी हिच्याकडे आता फोन सोपवतोय, बाकी तुम्ही ऐकण्याची क्षमता असेल तर ऐका.
हा गॉगल दे, मग गॉगल दे, बोलते.
हा ठीक आहे बोल.
चला.
अरे मराठीत बोल.
हॅलो गाईज. हा तर मग मी आज तुम्हाला, हा अरे थांबा जरा, हे पहिल्यांदा ब्लॉग बनवतोय मी.
तर मग मी इंटरव्ह्यूला आलेस, मी इंटरव्ह्यूला आले. तर मग मी हा
हा तर आवाज जरा वेगळा येईल माझा डायरेक्ट.
थांब थांब ना, तिला बोलायला दिलंय.
अरे हिला तर काय समजत नाही. मागं बसलेलो, ड्रायव्हर झाला, गाणी पण नाही लावत रे.
ते नाही, आपण इथं आलो हे बोल.
कुठे
ते
हा तर हे बघा आम्ही कुठे येतोय ते तुम्हाला सरप्राईज देणार आहे.
आलो त्याची माहिती दे पटापट. पॅलेस कॅफे,
हा पॅलेस कॅफेमध्ये आलेलो आहे आम्ही.
महाराज शहाजी छत्रपती ट्रस्ट.
हा तर तुम्ही ते बघू शकता Kolhapur मध्ये, तुम्ही पण व्हिजिट करा, मस्त आहे. हा हे बघा,
असं काहीतरी दाखव.
हा असं आहे, असं काहीतरी आहे इथे बघण्यासारखं.
येतं येतं हिला. हा मग आता तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवेल ती.
कमळ पण आहे, घरी घेऊन जाऊ शकता.
फिरव फिरव फिरव, फोन फिरव.
हा हे बघा, वाव.
फोन फिरो आता व्ह्यू दे. हा असा काय व्ह्यू आहे, झूम करा. अरे हिने उलटच केला फोन. हा ठीक आहे, आता काय, आता मला एडिटिंग करायची.
अरे फोन जरा उलटा झालाय, जाऊ द्या, तफलिक होय, सॉरी.
परत झूम आउट केलं का? नाही नाही ना, मग झालं, तोंड दिसत नाही.
नाही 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 केले केले, जाऊ दे, पहिल्यांदा आहे, माफ करा.
दिसते ना तोंड ते काय.
चला इथून पुढे आता मी तुमच्या मेन लीडरलाच देणार आहे. घे घे बाबा घे, संपलं नोकरी.
तुम्ही ऐकल्याबद्दल, तिला सहन केल्याबद्दल धन्यवाद. पुढची माहिती तुम्हाला. हे बघा असा काय व्ह्यू आहे पूर्ण एकदम प्रॉपर.
सहन केल्याबद्दल, तुम्हाला सहन सहन केल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. चला आता आपण पुढे भेटू. मी आता बघून आलो छत्रपती शाहू महाराजांचं पॅलेस. हे बघा छत्रपती शाहू महाराज. हे पूर्ण आतमध्ये मस्त एकदम जुन्या काळातलं जे काही काय हत्यार आणि परत अजून म्हणजे खूप काही आहे बघण्यासारखं. तुम्ही जाऊ शकता, बघू शकता. काही तिकीट किती रुपये तरी पण एकाचे 40 रुपये तिकीट.
40 रुपये तिकीट एकाचे, पर पर्सन.
पूर्ण आतमध्ये एकदम जो एक मी तुम्हाला एक सजेस्ट करेन, जो वाडा आहे ना आतमध्ये जी मीटिंग बसायची, त्यात एकदा उभा राहून ना फ्रंटने असा व्ह्यू बघा, पाय एकदम फुल आपण जसं सिरीज वगैरे मध्ये बघतो ना तशी फुल वाईब येते, असं रिअलमध्ये वाटतं एकदम असं समोर बघताना. या आणि एकदा बघा आलात तर इकडे Kolhapur मध्ये.
प्राणी एकदम रिअल वाटते, एकदम 3D असं वाटतंय का जिवंत ठेवलेत.
हा एकदम फुल ते हत्यार बित्यार फुल एकदम, म्हणजे एवढे रिअल नाही वाटत आहेत, पण जे मोठे मोठे हत्यार आहेत ते बघण्यासारखे. चला आता आपण पुढे जाऊ. आलं आपलं Jotiba, चला दर्शनाला जाऊ पटापट. दख्खनचा राजा, आता मस्त दर्शन करू. चला आलो आपण, मंदिर जवळ आहे. प्रसाद घेतलाय आता. गुलाबी गुलाबी व्हायची बारी, मस्ती करायची नाही, समजलं? चला दर्शन. हे बघा इथून मंदिर बघा पूर्ण. आता सगळे आम्ही निघालो परत, कुठे चाललोय बघू चला. तर आता आम्ही बसकडे निघालो सगळे परत एकदा. झालं ना आजचं देवस्थान आता?
Done done done.
आता उद्या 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 आता नाही, आता सध्या रूमवर जाऊ, अजून काय आहे बघू. मित्रांनो आजचा दिवस आपला इथेच संपतोय, कारण आता जेवण बिवण मस्त झालेले आहे आणि सगळे पलटी झालेत. उद्या सकाळी लवकर निघायचं असल्यामुळे दमलेले आहेत. आता आम्ही झोपतो आणि तुम्हाला भेटतो उद्याच्या Vlogमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलं प्रेम दाखवत राहा. भेटू उद्याच्या Vlogमध्ये. Bye, good night.